हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Superannuation. सुपरॲन्युएशनचा मराठीत अर्थ नियत वयानुसार सेवानिवृत्ती, निवृत्ती वेतन, नियत सेवा अवधी किंवा सेवकाने निवृत्तीवेतनासाठी नियमितपणे भरवायचा हप्ता होत आहे. सुपरॲन्युएशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The union pressed for a superannuation scheme. दुसरा वाक्य आहे, He is entitled to his superannuation for twenty eight years service. तिसरा वाक्य आहे, Dependent children are not usually covered by superannuation. चौथा वाक्य आहे, This rule does not apply to the superannuation fund.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.